चपातीचे लाडू आपले खूपच छान झालेले आहेत. मी तुम्हाला एक लाडू मोडून दाखवते, बघा किती सॉफ्ट आहे मधून. तसं दुसरा लाडू पण तेवढाच सॉफ्ट आहे, तुम्हाला दाखवते मी. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चपातीचे लाडू बनवण्याकरता मी इथं 3 चपात्या घेतलेल्या आहेत. या ताज्या चपात्या आहेत. लाडू बनवण्यासाठी मी आता चपातीचे लहान लहान तुकडे करून घेते. इथं मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, तसेच 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे व थोडेसे बदाम काजू घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त आपल्याला 5 चमचे साजूक तूप लागणार आहे. ह्या पोळ्यांचे तुकडे करून मी थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे व जाडसरच आता ह्या पोळ्या मी ठेवलेल्या आहेत. मी ह्या प्रकारे पोळीचा असा चुरा करून घेतलेला आहे, थोडंसं जाडसरच राहू दिलेलं आहे. चपातीचे जेव्हा लाडू करायचे असतात ना तेव्हा पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आहेत चपात्या आणि त्याच्यानंतरच हे लाडू करायचे आहेत. मी आता बदाम काजूचे जे तुकडे केलेले आहेत ते घातले व खोबरं घालून घेते आणि गूळ घालून घेते. चवीप्रमाणे तुम्हाला जेवढं गोड कमी जास्त करायचं त्याप्रमाणे तुम्ही गूळ घालू शकता. आता आपण चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता तूप टाकून घेते. हाताने सर्व मी आता मिक्स करून घेते. आता आपण हाताने लाडू बांधून घेऊया. आता आपण लाडू बांधूया. ज्याप्रमाणे मी दाखवते ना त्याप्रमाणे तुम्हाला लाडू बांधून घ्यायचा आहे. असं घेऊन थोडंसं हलक्या हाताने दाबून दाबून लाडू बांधायचा आहे. तुम्हाला मी अजून एक लाडू बांधून दाखवते. मी ह्या पद्धतीनं सर्व लाडू बांधून घेते. तुम्ही बघू शकता पूर्ण लाडू माझे बांधले गेलेले आहेत. तुम्हाला मी अजून एका प्रकारे चपातीचे लाडू बांधून दाखवते. ही पद्धत एकदम सोपी आणि पटकन होतात हे लाडू. आपल्याला चपातीचे परत थोडे छोटे छोटे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. आता आपण सर्व पोळ्यांचे असे छोटे छोटे लहान तुकडे करून घेऊया. आता मी चपातीचे एकदम असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण असं करूया, मिक्सरचं भांडं घेऊया व त्याच्यामध्ये जेवढे ना चपात्या एकदम बारीक करून घेऊया.
मिक्सरमध्ये मी पूर्णपणे आता बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे व बदाम काजू मी बारीक केलेले ते घालते आणि अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे किसलेलं ते घालते आणि 5 चमचे मी साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे ते घालून घेते. हे लाडू तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा घरामध्ये चटपट काहीतरी आपल्याला जर गोड वस्तू बनवायची असेल तर आपण हे चपातीचे लाडू हे पटकन बनवू शकतो. आता हाताने पूर्ण आपण मिक्स करूया व त्याचे छोटे छोटे परत लाडू बांधूया. तुम्हाला मी हे दोन प्रकारचे लाडू ह्याकरता दाखवले की तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतं त्या पद्धतीनं तुम्ही हे चपातीचे लाडू हे बांधू शकता आणि त्याच्यामध्ये खोबरं वगैरे टाकल्यामुळे ते जास्तच पौष्टिक होतील. तुम्ही चपातीमध्ये फक्त गूळ आणि तूप जरी घातलं ना तरी पण हे लाडू छान लागतात. आता मी याचे लाडू बांधून दाखवते तुम्हाला. महादेवांचं जे पशुपतीनाथ जे व्रत आहे ना, तर बऱ्याचशा ताई हेच लाडू महादेवांना संध्याकाळी नैवेद्यासाठी आणतात. दाखवल्याप्रमाणे आपल्याला असे लाडू बांधून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये आपण चपात्या बारीक केल्यामुळे पटकन व्यवस्थित लाडू बांधले जातात आपले. मी आता ह्या पद्धतीनं सर्व लाडू बांधून घेते व तुम्हाला दाखवते. हे लाडू पूर्णपणे पौष्टिक आहेत. तुम्ही पण ह्या पद्धतीनं चपातीचे लाडू घरी बनवा व तुमचे लाडू कसे झाले ते मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.